बिबट्याची समस्या जी आहे देवळाली प्रवरामध्ये ती खूप मोठी झालेली आहे. नागरिक दहशतीखाली आहे. लहान मुलांना शाळेत पाठवायला की शाळेतून मुलं जे येतात सायकलवर पायी येतात, त्याच्यामुळं पालक पण चिंतेमध्ये असतात. तर त्याच्यासाठी मी याच्या आधी आमच्या राजमुद्रा प्रतिष्ठानमार्फत वन खात्याला निवेदन दिले होते, परंतु एका संघटनेमार्फत काम करायला काही लिमिटेशन्स येतात. आमच्याकडे जर सत्ता आली तर आम्ही देवळाली प्रवरासाठी वन खात्याकडे, वन मंत्र्यांकडे जास्तीत जास्त पिंजऱ्याची मागणी करणार. त्याच्यानंतर समस्या अशी आहे की पिंजरा एखाद्या शेतकऱ्याच्या वस्तीवर शेतात लावला गेला तर त्याचं रेकॉर्ड कुणाकडं वन खात्याकडं वगैरे उपलब्ध नाही आहे. तर त्याच्यासाठी नगर परिषद आणि वन खात्याचा आम्ही एक समन्वय करून आम्ही त्याच्यावर काम करणार की कुणाकडं किती दिवस पिंजरा ठेवला. आणि समजा एका शेतकऱ्याकडे आम्ही 20 ते दिवस पिंजरा ठेवला, त्यानंतर ज्यांची मागणी असेल, समजा आपल्या देवळाली प्रवरात 5 पिंजरे, तर ते रोटेशन्स कसं पूर्ण देवळालीत सुरू राहील याच्यावर आम्ही लक्ष देऊ. त्याच्यानंतर ते पिंजरे शिफ्टिंगचा एक प्रश्न येतो. पिंजरे शिफ्टिंग करताना बऱ्याच वेळा शेतकऱ्यांना सांगितलं जातं की तुम्ही स्वतः तो पिंजरा तुमच्या जागेत घेऊन जा, मग त्याला परत ट्रॅक्टर आलं, वाहनाची गरज आली तर ते आम्ही नगर परिषदेच्या ट्रॅक्टरमार्फत वन खात्याच्या परवानगीने आम्ही ते शिफ्टिंग करत जाऊ. त्याच्यानंतर येतो की तो पिंजरा त्याच्यामध्ये जर आधी बिबट्या पकडला गेला असेल तर तिथं त्या वासामुळं दुसरा बिबट्या आत घुसत नाही, तर तो पिंजरा हा क्लीन करून लावा लागतो. तर आम्ही नगर परिषदेचं आमचं जे स्वच्छता विभाग आहे किंवा जे टँकर्स आहेत त्याच्यामार्फत ते क्लीन करून, स्वच्छता कर्मचाऱ्यांकडून क्लीन करून ते शिफ्टिंग करून नगर परिषद देत जाईल. त्याच्यानंतर ज्या वाड्या वस्त्या आहेत, देवळाली प्रवरा नगर परिषदेची अशी परिस्थिती आहे की शहरात राहणारी संख्या कमी आणि वाड्या वस्त्यांवर जास्त संख्या आहे. तर वाड्या वस्त्यांवर आम्ही सोलर स्ट्रीट लाईट, रोड तर आम्ही करणारच आहोत, पण रोड झाल्यानंतर सोलर स्ट्रीट लाईटची अत्यंत आवश्यकता आहे. रात्री जर तुम्ही वाड्या वस्त्यांवर फिरले तर खूप अंधार असतो, म्हणजे अक्षरशः लोकं आज टू व्हीलरवरनं पण जायला रात्री घाबरत आहेत. तर ही जी दहशत आहे, तर मला असं नक्कीच वाटतं की आमची सत्ता आल्यानंतर आम्ही 1 ते 2 महिन्यामध्ये ही समस्या सोडवण्यामध्ये यशस्वी होऊ.